मित्रांनो, वांग्याची शेती म्हटलं की आपल्या डोक्यात एक नियोजन असतं, म्हणजे कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन आणि जास्त उत्पादनामध्ये जास्त पट्टी. प्रत्येक शेतकरी वांगी लागवड करतो तो एक आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी, आणि अशाच लागवडीमध्ये आपल्याला किती फायदा होतो, नियोजन कसं करावं लागतं, त्याचं काटेकोरपणा जो नियोजनामध्ये करावा लागतो तो कशा पद्धतीने असला पाहिजे, हे आपल्याला आज आपले शेतकरी बंधू सांगणार आहेत. मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Palvi Agrico या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत वांग्याबद्दलची संपूर्ण माहिती, जिथे जास्तीत जास्त उत्पादन आणि कमीत कमी खर्चाच्या नियोजनामध्ये वांगी लागवड पूर्ण सक्सेस केली आहे. जवळजवळ प्रत्येकी तोडा हा दीड टनापर्यंत जातोय. तर असेच आपले कैलास सदाफळ हे शेतकरी आहेत जे आपल्याला पूर्ण माहिती देतील. नमस्कार.
नमस्कार सर, माझे नाव कैलास ज्ञानदेव सदाफळ, राहणार खंडाळा, तालुका श्रीरामपूर. माझे दोन एकर क्षेत्रावर वांगे हे पीक असून अ, मेघना ही व्हरायटी आहे. तर अ, मी मागच्या वर्षी अ, नोव्हेंबरमध्ये कपाशी निघाल्यानंतर, कपाशीची कुट्टी केल्यानंतर यावर अ, मल्चिंगवर कलिंगड हे पीक घेतलं.
हं, हं. ओके.
कलिंगड हे पीक अ, घेतल्यानंतर पुन्हा कलिंगडाची परत लागवड केली. अ, पण मग कलिंगडचा असं मला म्हणजे त्यात अ, असं व्हायरस थोडा दिसायला लागला.
हं, हं.
त्यानंतर मी जरा एक मार्केटचा म्हणजे माझा एक स्वतःचा एक अंदाज किंवा एक ट्रायल म्हणून मी वांग्याची मेघना ही व्हरायटी सहा हजार रोपं बोलवली आणि लागवड केली एप्रिलच्या स्टार्ट पहिल्या वीकमध्ये.
हं, हं.
त्यानंतर अ, कलिंगडचा जो आहे तो व्हायरस वाढत गेला. त्यानंतर मी ते कलिंगडचं म्हणजे अ, वेलटी काढण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर पूर्ण म्हणजे कॉन्सन्ट्रेशन वांग्यावर केलं.
वांग्यावर केलं.
त्यानंतर कुठलीही मशागत न करता आहे त्या बेडवर अडीच बाय सहा फुटावर अ, वांग्याचं प्लांटेशन केलं. या क्षेत्रावर साधारण सहा हजाराच्या आसपास रोपे बसवली. त्यानंतर अ, दोन महिन्यानंतर तोडा चालू झाला. सुरुवातीला रेट होते अ, कमी होते, नंतर रेट चांगले मिळाले. आणि माझा तर भर शक्यतो ऑर्गॅनिकवरच आहे परिपूर्ण.
हं, हं.
जसं की नीम ऑइल असेल, ताकांडी असेल, बऱ्यापैकी स्टार्टिंगला मी सुरुवातीपासून ताकांडी याचा वापर चालू ठेवला.
हं, हं.
ताकांडीमुळं मला अं, आळी, शेंडाळी किंवा फळपो करणारी आळी, केमिकलमुळे जे झाडं गोजे होतात वारंवार, जे तीन चार दिवसाला जे आपण स्प्रे घेतो ते केमिकल ट्रेसेसमुळे झाडं गोजे होण्याचं प्रमाण ताकांडीमुळं खूप कमी.
हं, हं. हं, हं.
मी प्रत्येक पंधरा दिवसाला ताकांडीचं एक स्प्रे घेतोच आणि मधली चार पाच दिवसाला एक केमिकलचा स्प्रे घेतो.
हं, हं. हं.
तर त्याचा अतिशय उत्तम मला रिझल्ट मिळाला, कारण की जमिनीची मशागत पण केली नव्हती आणि अ, सुरुवातीचा जो पूर्ण खर्च मी मिनिमाइज केला होता.
हं, हं.
बेसल डोसला पण मापात वगैरे शेणखत टाकलं होतं एका साईडला आणि थोडासा एक रासायनिक एका साईडला भरलं होतं. या रासायनिकपेक्षा मला ऑर्गॅनिक शेतीतून बऱ्यापैकी म्हणजे पिकं, झाडं पण वातावरणाला म्हणजे एवढे टॉलरन्स भरपूर वाढला झाडांचा.
हो.
झाड पण आता जर आपण पाहिले तर साधारणतः कमरेच्या वर ही झाडं गेली आहेत आणि ऑर्गॅनिक आणि गरजेपुरतं रासायनिक वापरून आज झाडांची ग्रोथ अतिशय चांगली आहे. फुलकळ्या जर पाहिल्या तर प्रत्येक ठिकाणी चार ते पाच कळ्या आहेत आणि तोडी सुद्धा अतिशय चांगली आहेत. जर क्वालिटीला आपण फळाची क्वालिटी जर पाहिली तर क्वालिटी सुद्धा अतिशय उत्कृष्ट अशी आहे. आता याच्यामध्ये मला एक सांगा की आता हे तुम्ही पाहू शकता की वांग्याचं देठ जे आहे अतिशय लांब लचक देठ आहे, खाली आकर्षक असा गोल आकार त्याला आलाय, कलर सुद्धा अतिशय चमकदार आहे, देठ सुद्धा अतिशय हिरवगार आणि एकदम अट्रॅक्टिव्ह असं दिसायला आहे. आता मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही टरबूज म्हणजे कलिंगड लागवड केली, कलिंगड लागवड ही तुम्ही कपाशीवर केली, मग तुम्हाला कलिंगडासाठी बुरशीचा काही प्रादुर्भाव जाणवला का आणि ते कंट्रोल करण्यासाठी तुम्ही काय केलं?
हो. हो, बरोबर. अ, मला कलिंगडाचा विल्टिंग, फ्युझेरियम विल्ट या रोगाचा मला सुरुवातीला सुरुवातीला पण म्हणजे दिसला आणि नंतर ज्यावेळेस फळे एक ते दीड किलोच होईल त्यावेळेस पण दिसला.
हं.
मी आपलं ट्रायको सुडोचं म्हणजे बायोलॉजिकलच ट्रीटमेंट शक्यतो ठेवलं, ट्रायको आणि सुडोचं अल्टरनेट ड्रिंचिंग केली, त्यानंतरच कव्हर झाला.
हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे खालून तर माझं जे म्हणजे माझं पर्टिक्युलर असं मत आहे का बुवा जे चांगले बॅक्टेरिया ह्या पण केमिकलमुळे मरतात, त्यामुळे जे काय असेल ते बायोलॉजिकलच.
हं, हं. बायोलॉजिकल मध्येच केलं.
हो.
मग आता वांग्याचं नियोजन करताना तुम्ही नियोजन कसं बसवलं? म्हणजे कलिंगड असतानाच बसवलं की कलिंगड काढून परत काही तुम्ही ट्रीटमेंट केली?
अ, कलिंगडचा दुसरा जो प्लॉट होता तो काढल्यानंतर खाली सॉइल ट्रीटमेंटमध्ये ट्रायको सुडो सोडलं, त्यानंतर थोडंसं पाणी दिलं, म्हणजे सुरुवातीला रान थोडं वाळून दिलं, त्यानंतर पाणी देऊन ट्रायको सुडो सोडलं आणि त्यानंतर हे जे रोपाचे ट्रे आले वांग्याचे ते पण ट्रायको सुडोच्या आपलं एक बनवलं कल्चर, त्यात बुडून त्याची लागवड केली.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
त्यानंतर मला आत्तापर्यंत म्हणजे कुठं डम्पिंग ऑफ नाही, कुठं झाडाला पण म्हणजे गोजेपणा नाही, म्हणजे अतिशय उत्कृष्टरित्या प्लॉट असा बसलाय.
हं, हं. हं, हं.
म्हणजे रानाची कुठं कल्टिवेशन नाही झालं तरी सुद्धा.
आता बरेच शेतकरी काय करतात की साधारणतः चार दिवसाला पाच दिवसाला स्प्रे घेतात, मग तुमचं स्प्रेचं नियोजन कसं आहे याच्यावर?
हो हो. आता मी असं करतो, एक सहाव्या दिवशी किंवा पाचव्या दिवशी वातावरण चेंज झालं तर स्प्रे, एखादा केमिकल खूप हार्डमध्ये पण नाही जात.
हं, हं. हं, हं.
आणि आठव्या नवव्या दिवशी ताकांडी, त्याच्यासोबत जर व्हायरस साठी प्रिव्हेंटिव्ह मध्ये एखादा व्हायरसचा स्प्रे घेतो किंवा अँटीबायोटिक घेतो.
हं, हं. हं, हं.
ताकांडी बऱ्यापैकी म्हणजे बनवूनच ठेवतो मी यासाठी.
म्हणजे नॅचरल पण तुमचा भर जास्त राहतो.
नॅचरल, हा नॅचरल भर आहे, त्याच्यामुळे प्लॉट पण टिकला. आज या प्लॉटला तीन महिने कंप्लीट होऊन चौथा महिना लागलेला आहे.
म्हणजे चौथ्या महिन्यात सुद्धा प्लॉट अतिशय आकर्षकपणा दिसतोय, कुठेही न्यूट्रिएंटची डिफिशियन्सी नाहीये, कुठं शेंडाळीचा जास्त प्रादुर्भाव नाहीये, कुठं बुरशी पण दिसत नाहीये आणि माल सुद्धा म्हणजे असं दिसतोय की जसं काय पहिला तोडा दुसऱ्या तोड्याचा माल आहे.
हो. हा. हो, सुरुवातीपासून जी चमक आहे ती आहे सुरुवातीपासून.
हं, हं. आता तुम्हाला जो तुम्ही म्हटले की कमी दर मिळाला, म्हणजे कमीत कमी किती दर मिळाला?
हो हो. मिनिमम मला चौतीस रुपये दर मिळाला.
हं, हं.
तिथून सुरुवात झाली. मी म्हणजे साठ रुपयापर्यंत मला चांगला प्रतीचा दर मिळाला.
हं, हं.
आणि नफ्याची जी शेती म्हणतात ती वांगे अतिशय नफ्याची शेती आहे. म्हणजे
म्हणजे आता जसं मला माहिती आहे की तुम्ही कापूस करता, ऊस करता, अ, कलिंगडही करताय, मिरचीही करताय.
हो. हो. हो हो.
मग आता त्यांच्या तुलनेत वांग हे पीक कसं वाटलं तुम्हाला?
अ, वांग हे पीक अतिशय म्हणजे उत्कृष्ट आहे.
हं,
कारण की कसं आहे, रेट जरी कमी मिळाला आणि आपण माल काढण्यावर जर भर दिला तर ते कुठेतरी नफ्याचं गणित जुळून येतं.
हं, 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 हं.
आणि रेट जर नसला किंवा रेट जरी असला, नुसतं आपण जर खर्च करत बसलो फवारण्या किंवा खालून रासायनिक सोडत बस, एक तर ते झाड स्ट्रेसमध्ये येतं, त्याचं जी रिप्रोडक्टिव्हिटी ती कमी होती. आपण जर त्याऐवजी नॅचरल किंवा बायोलॉजिकलवर जर भर दिला तर आपला कुठेतरी खर्च कमी होतोय आणि आपला नफा वाढतोय.
आणि आता तुमचा जो माल तुटतो, आता साधारण तुम्हाला चौतीस रुपये रेट मिळाला, मग तुमचं ॲव्हरेज उत्पादन कसं राहतं?
हो. हो हो.
म्हणजे आठवड्याला किती, आठवड्यातून किती वेळा तोडणी होते त्याची, अ, थोडक्यात गणित कसं जुळतं?
अ, माझी तिसऱ्या दिवशी मी तोडा घेतो. आठवड्यातून दोन तोडणी होतात आणि प्रत्येक तोडा हा दीड टनाचा, चौदाशे किलो ते पंधराशे किलो असा निघतो.
आठवड्यातून दोन. हं, हं.
कीड त्यामागे नाही म्हणलं तरी चालेल, पाच टक्के सुद्धा कीड निघत नाही.
हं, हं.
किडीवर खूप कंट्रोल आहे. आणि अ, त्याला सरासरी रेट सिक्स म्हणजे साठ रुपये आणि चौतीस पस्तीस रुपये असं याचा जर मध्यम रेशो काढला तर मला सरासरी चाळीस रुपये रेट हा मिळाला.
हं, हं.
आणि आतापर्यंत मी नऊ ते दहा टन माल काढलाय. रेट अतिशय उत्कृष्ट या वर्षी राहिल्यामुळं नफा पण चांगला मिळाला.
हं. म्हणजे साधारण ॲव्हरेज जर पाहिलं आपण तर एक चाळीस पंचेचाळीस रुपये सरासरी दर मिळाला आहे आणि अजूनही उत्पादन चालू आहे.
हो, सरासरी रेट मिळाला. हो.
म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही वांगीचे शेतकरी असाल तर तुमच्यामध्ये तुमचं जे नियोजन असेल या नियोजनामध्ये तुम्हाला एक आणखी थोडीशी भर केली पाहिजे की तुमचा जो अ, फवारणीचा खर्च आहे हा कुठंतरी कमी झाला पाहिजे. म्हणजे चार दिवसाचं शेड्यूल तुमच्या शेड्यूलमध्येच नाही, अजिबात नाही.
नाही नाही, मी आ, म्हणजे मी आधी कलिंगडाला हे शेड्यूल वापरून बघितलं.
हं.
माझ्या नं त्यानंतर असं लक्षात आलं की झाड जर तीन आणि चार दिवसाला त्या स्प्रे घेतले तर झाड स्ट्रेसमध्ये जातं. त्यात आणखी म्हणजे एक तर व्हायरसचा अटॅक होतो किंवा त्याचं म्हणजे स्वतःची ताकद झाडाची कमी होती.
हं, हं.
केमिकल जर तीन आणि चार दिवसाला आपण जर घेतलं तर त्याचं म्हणजे तो तरी किती कोपर्यंत बिअर करणार आहे केमिकलला.
बरोबर. तर मित्रांनो, आपण सध्या जर पाहिलं तर साधारणतः आठवड्याला तीन टन माल निघतो, साधारण पन्नास रुपये सरासरी रेट मिळतो किंवा चाळीस रुपये मिळतो. तरी सुद्धा साधारण एक ते सव्वा लाख रुपये, दीड लाख रुपयेपर्यंत एक आठवड्याची पट्टी पडते आणि साधारणतः दहा तोडे आतापर्यंत झालेत.
हो, आठवड्याचे मिळतात. हो.
म्हणजे जवळजवळ एक अ, किती जरी नाही म्हटलं तरी एक साधारणतः पाच लाख रुपयाच्या आसपास उत्पादन निघालंय आणि अजून चालू आहे.
हो, नफा.
आता याच्यामध्ये अ, वातावरण ज्यावेळेस बदलतं त्यावेळेस तुम्हाला काय समस्या जाणवते आणि त्याच्यावर तुम्ही काय उपाय करता?
हो, अजून चालू आहे. हो. वातावरण जर समजा वातावरण आभाळ जर आलं तर शक्यतो शेंडाळीचा प्रादुर्भाव दिसतो जास्त.
हं, हं.
त्यानंतर मग एक तर म्हणजे एखादा केमिकल स्प्रे जातो, त्याच्यानंतर पाच सहा दिवसांनी ताकांडी, किंवा जर सुरुवातीला जास्त शेंडाळा दिसले तर पहिले ताकांडी घेतो, त्यानंतर एक चार पाच दिवसाचा गॅप देऊन एखादं नॉमिनल केमिकलचा स्प्रे जातो.
हं, हं. हं, हं.
आता याच्यामध्ये तुम्ही अं, नियोजन कसं केलं? म्हणजे जे बेसल डोस आपण म्हणतो किंवा अ, शेणखत असेल, कंपोस्ट असेल, याचं तुम्ही नियोजन कसं केलं?
हो.
म्हणजे सुरुवातीला सगळं टाकलं की जशी गरज वाटेल तसं तुम्ही टाकलंय आणि त्याच्यामध्ये काय वापरलं?
अ, मी सुरुवातीला अ, म्हणजे झाडं प्लांटेशन केल्यानंतर त्याची जी म्हणजे बाळभरणी असते सुरुवातीला, त्यावेळेस अ, एका बाजूला शेणखत टाकलं आणि केमिकलमध्ये तर काही टाकलं नाही, शक्यतो पोटॅश वगैरे हे काही वापरलं नाही.
हं, हं. हं.
अ, जे पॉलिसल्फेट आहे तर तेच अ, फक्त एक साईडला भरलं आणि निंबोळी पेंड वापरली.
हं, हं. अच्छा. आता अ, शेतकऱ्यांसाठी एक प्रश्न विचारतो मी तुम्हाला, जे पॉलिसल्फेट तुम्ही वापरता, या पॉलिसल्फेटचा नक्की फायदा काय होतो पिकाला?
हो. हो, हो. अ, पॉलिसल्फेटचा फायदा असा होतो, त्यात कॅल्शियम, सल्फर आणि मॅग्नेशियम हे येतं. जे वांग्या पिकाला गरजेचे जे न्यूट्रिएंट आहे ते त्यामध्ये आहे.
हं, हं. हं, हं.
ते
आणि पॉलिसल्फेटचा अजून पण एक फायदा आहे की पॉलिसल्फेट जर आपण दिलं तर पिकाला उशिरापर्यंत अ, फॉस्फरस कंटिन्युअसली त्यांना मिळत राहतो, म्हणजे एक थोडक्यात अ, जास्त कालावधीपर्यंत मिळत राहतो.
हो, हो. म्हणजे स्लोली अपटेक मिळत राहतो. हो. हो, हो.
त्यामुळे फॉस्फरस आणि इतर जे न्यूट्रिशन आहे हे त्यांना जास्त कालावधीपर्यंत लागू राहतं. परिणामी आपल्या अ, पिकावर कोणत्याही प्रकारची डिफि डिफिशियन्सी जी आहे तर ती जाणवत नाही. तर एक साधारणतः मला एक सांगा, आता तुमचे एवढी सगळी पिकं केलेत, आता पलीकडे पण प्लॉट मोकळा आहे, तिकडं आता काय करताय?
हो. अ, तिकडं आता मला विराट ही व्हरायटी पंचगंगाची तिथं प्लॅनिंग आहे वांग्याचं.
हं. म्हणजे परत वांगीच करणार.
हो, हो, हो.
<laughs> म्हणजे शेतकऱ्यांचं असं आहे की वांग हे असं पीक आहे की खरोखर नफा देणारं पीक आहे आणि सगळ्यात जास्त फायदा देणारं पीक आहे.
कारण की आता
याच्यामध्ये फक्त काय आहे की तुमचा काटेकोरपणा आणि तुमचं नियोजन असलं पाहिजे.
हो.
फवारणी ही तुम्ही कन्सल्टंट कडून घेता की अ, तुम्ही स्वतः मॅनेजमेंट करता?
नाही, कन्सल्टंट तर नाहीच. मी शक्यतो जर अडचण आली तर माझा म्हणजे प्रथम कॉल तुम्हाला असतो की मला झाडं गोजे दिसत आहे किंवा मला म्हणजे असं मी जर कधी अडचण आली तर पहिला कॉल कन्सल्टन्स वगैरे काही नाही. आपण जर झाडाचं थोडंसं जवळ गेलो झाडाच्या तर त्याचे प्रॉब्लेम आपल्याला कळतात.
हं, हं. लगेच लगेच कळतं.
हो.
म्हणजे झाडच सांगतं की काय कमी पडतंय आणि काय मला होणार आहे.
हो, हो, हो.
त्याचं जर आपण चांगलं निरीक्षण जर केलं तर आपल्याला समजतं की त्याला काय लागणार आहे आणि ते कधी द्यायचंय.
हो, बरोबर. हो, बरोबर.
तर मित्रांनो, अ, अशा पद्धतीनं आपला हा व्हिडिओ जो तुमच्या अ, तुमचे जे काही प्रश्न असतील तर तुमच्या नक्की लक्षात आलं असेल की तुमचं नियोजन कुठं चुकतं आणि त्याला पर्याय काय करायचा आहे. तर मित्रांनो, वांग्याची शेती तुम्हाला कशी वाटते हा मला एक कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच Palvi Agrico तुम्हाला अ, प्रत्येक संडेसाठी तुम्हाला एक स्पेशल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यामध्ये तुम्हाला अ, शेतकऱ्यांनी केलेली पिकं, त्याच्यातून त्यांचे येणारे अनुभव आणि त्यांचा झालेला फायदा हे आम्ही तुम्हाला प्रदर्शित करत असतो. तर मित्रांनो, कमेंट करून नक्की कळवत चला की तुम्हाला अ, हे व्हिडिओज जे आहेत हे कसे वाटतात, तुम्ही पिकं घेतलेली असतील तर तुमचा त्याच्यामध्ये काय अनुभव आहे आणि ज्या व्हिडिओज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो याच्यामध्ये तुम्हाला आणखी काय ॲडिशनल माहिती पाहिजे असते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या Palvi Agrico या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा. धन्यवाद.